जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोमठाणा येथील या शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमातून तालुकास्तरीय प्रथम पारितोषिक मिळवलेल्या या शाळेत आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोमठाणा येथे शाळेचे माजी विद्यार्थी सत्कारमूर्ती Shubham Suresh Chaudhari U P S C अंतर्गत ऑल इंडिया रँक तीनशे त्रेसष्ट U P S C E P F O class वनपदी निवड, तसेच दुसरे सत्कारमूर्ती श्री शैलेश कैलास गंगेवार या विद्यार्थ्यांची assistant manager M G B बँकपदी निवड झाल्याबद्दल शाळेच्या आणि ग्रामपंचायतच्या वतीने या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. यावेळी या विद्यार्थ्यांना त्यावेळी शिकवणारे लोखंडे सर, अशोक कदम, शरद लोहट सर हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून तान्हाजी भोसले उपस्थित होते. या कार्यक्रमातून जागतिक दर्जाचे शिक्षण, ग्लोबल एज्युकेशन देण्याच्या सहा पायऱ्यातील ही पहिली पायरी, विद्यार्थ्यांसाठी प्रेरित होणे ही पहिली पायरी विद्यार्थ्यांसाठी खूपच प्रेरणा देऊन गेली. यावेळी दोनही सत्कार मूर्तींनी मी असा घडलो याविषयी आपले यावर मनोगत व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमासाठी या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, गावातील माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी आर्या जाधव यांनी केले, तर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मुख्याध्यापक व्यंकटराव केंद्रे यांनी मानले. या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. या ठिकाणी आपण अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोमठाणा, तालुका वसमत अ, या ठिकाणी आमचा माजी विद्यार्थी शुभम चौधरी आणि शैलेश गंगेवार अ, यांची अ, या ठिकाणी शुभम चौधरीची ई पी एफ ओ या पदासाठी यू पी एस सी मार्फत क्लास वन या पदासाठी निवड झालेली आहे. अ, कोणत्याही शिक्षकासाठी ही अतिशय अभिमानाची गोष्ट असते की आपला विद्यार्थी आपल्यापेक्षाही कितीतरी मोठ्या पदावर अ, त्या ठिकाणी अ, त्याची निवड झालेली आहे. अतिशय कष्टातून आणि मेहनतीतून अ, त्यांनी हे यश मिळवलेलं आहे. खरं जर पाहिलं तर अ, त्याचं हे यश आणि त्याच्या आईवडिलाचा कष्ट, अ, संघर्ष यातून अ, त्याने हे मिळवलेले यश, परिस्थितीवर मात करून मिळवलेले यश हे नक्कीच अ, मुलांना प्रेरणा अ, दा- दायी राहणार आहे. आणि म्हणून आमचे मार्गदर्शक या ठिकाणी तानाजीराव भोसले साहेब, अ, त्यांना शिकवणारे अशोक कदम सर, अ, पाचवीला नवोदयसाठी त्याची निवड झाली होती. नवोदयला कदम सरांनी आणि मी त्याला शिकवलं होतं आणि म्हणून आम्हाला नक्कीच अभिमान वाटतो की तो आज या मोठ्या पदावर अ, गेलेला आहे. त्याचबरोबर शैलेश गंगेवार हा देखील असिस्टंट म्हणून अ, महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये अ, त्याची निवड झालेली आहे. अशा अनेक मुलं ज्यावेळेस अ, माजी विद्यार्थी अ, लागतात कुठंतरी कुठंतरी आपल्याही अ, कष्टाचं चीज झाल्यासारखं आणि शुभमनं म्हणल्यासारखं की हीच खरी अ, गुरुदक्षिणा जी गुरुला असते ती विद्यार्थ्याचं मोठं यश हीच खरी गुरुदक्षिणा या ठिकाणी असते. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोमठाणा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली इथे या दोन्ही गुणवंताचा सत्कार केलेला आहे. एक शैलेश आणि दुसरा शुभम. शैलेशची यू पी एस सी मार्फत सुपर क्लास वनसाठी निवड झाली, शुभमची यू पी एस सी मार्फत निवड झालेली आहे आणि शैलेशची मराठवाडा ग्रामीण बँकेमध्ये निवड झालेली आहे अधिकारीपदी. आणि त्यांना शिकवणारे हे त्या काळातले दोन्ही गुरुजी आहेत. एक आमचे सेक सेक हँड नावाचं एक चांगलं फाउंडेशन प्रतिष्ठान चालवणारे लोहट सर आणि दुसरे अशोक कदम सर. आणि मला खूप अभिमान वाटतो की दोघं आईवडील आहेत आणि तुकारामाचा एक अभंग आहे, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तीही लोकी झेंडा. मला वाटतं की या सोमठाण्याच्या मातीतलं, या महाराष्ट्राच्या मराठवाड्यातल्या मातीतलं लपलेलं चैतन्य मोहरविण्याचा प्रामाणिक प्रयत्न शुभमच्या आणि शैलेशच्या गुरुजींनी केला आणि म्हणून हे यश त्यांना मिळालं. हे जिल्हा परिषदेच्या शाळेचं महत्त्व वाढवणारं यश आहे निश्चितच. म्हणजे आता आताच्या नवीन पिढींनी शुभम आणि शैलेशपासून प्रेरणा घ्यावी आणि पुस्तकासोबत दोस्ताना करावा आणि आपला विमानापर्यंतचा मार्ग सुकर करावा. बैलगाडीत न बसता विमानात बसण्याचं स्वप्न बघावं आणि त्यासाठी हे जे यशस्वी मायबाप, यशस्वी दोघंही म्हणजे विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक आणि ही जिल्हा परिषदेची शाळा, या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोमठाणा येथे आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी शुभम आणि शैलेश यांनी जे उच्च पद या ठिकाणी मिळवलं आहे त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. यासाठी आमचे वेळोवेळी मार्गदर्शन करणारे माजी गट शिक्षणाधिकारी आदरणीय तानाजीरावजी भोसले सर, त्यांना शिकवणारे लोहट सर, कदम सर या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आता आभाराचे भार कशाला, आता फुलांचे हार कशाला, राहू एकमेकाच्या हृदयात, अशा घराला दार कशाला, अशा घराला दार कशाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोमठाणा ही आमची शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक एक मध्ये प्रथम क्रमांक पारितोषिक प्राप्त शाळा आहे आणि आम्हाला या शाळेचा अभिमान आहे. आज आमच्या दोन्ही माजी विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान झाला. दोन्ही शुभम चौधरी या विद्यार्थ्याने यू पी एस सीमध्ये ई पी एफ ओ या क्लास वनची रँक प्राप्त केली आणि शैलेश गंगेवार हा विद्यार्थीसुद्धा assistant manager M G bank या ठिकाणी अत्युच्च पदावर पोहोचलेला आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांचा या शाळेच्या वतीनं आम्ही गावकऱ्यांच्या वतीनं हा नागरी सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या शाळेतून सुद्धा अशी आभाळभर शक्ती घेऊन आमचे विद्यार्थी घडावेत यासाठी जागतिक दर्जाचं शिक्षण आम्ही या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोमठाणाच्या वतीनं देतो आहोत आणि त्या जागतिक दर्जाच्या शिक्षणाची पहिली पायरी म्हणजे विद्यार्थी प्रेरित झाला पाहिजे आणि विद्यार्थी प्रेरित होण्यासाठी आजचा हा एवढा मोठा चांगला कार्यक्रम आम्हाला करण्याचं सौभाग्य आमच्या या दोन्ही माजी विद्यार्थ्यांनी उपलब्ध करून दिलं आणि त्या दोन माजी विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्यातून या आमच्या या शाळेमध्ये शिक्षण घेत असलेल्या एकशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी निश्चितच प्रेरणा झालेले आहेत आणि या शाळेमधून दोन विद्यार्थी गतवर्षी नवोदय धारक आहेत, चार विद्यार्थी स्कॉलरशिप होल्डर आहेत आणि यावर्षीमध्ये एन एम एम एस या परीक्षेमध्ये सुद्धा उज्ज्वल यश आमचे विद्यार्थी संपादन करतील. आणि शुभम आणि शैलेश या दोन्ही विद्यार्थ्यांचा आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी, आमच्या सर्व माता पालक असतील, पालक असतील, यांचा सर्वांनी आदर्श ठेवून ही शाळा आणखी त्यांच्यासारखेच विद्यार्थी या शाळेतून घडावेत यासाठी सर्वांनी पालकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं आणि विद्यार्थिनी विद्यार्थ्यांनी सुद्धा स्वतः प्रेरित होऊन अभ्यास करावा ही आमची माफक अपेक्षा आहे.
अ, माझं नाव शुभम चौधरी. मी यू पी एस सी मार्फत ई पी एफ ओमध्ये एन्फोर्समेंट आणि अकाउंट ऑफिसर म्हणून माझी निवड झालेली आहे आणि सोमठाणा या गावातले मी रहिवासी असून माझे अ, शिक्षक श्री अशोक कदम सर आणि लोहट सर यांनी याच अ, जिल्हा परिषदच्या शाळेत मला नवोदयसाठी अ, शिक्षण दिलं आणि त्याच्यानंतर मी नवोदयमध्ये गेलो आणि तिथून पुढचा प्रवास हा असा आहे आणि माझं हे यश मी मिळवू शकलो याच्यामध्ये या शाळेचा आणि माझ्या गुरुजींचा जे मला योगदान लाभलं, मला असं वाटतं की ही प्रेरणा आणि ही चळवळ अशी समोर जावी. मा महाराष्ट्र लाईव्हच्या वतीनं हा मेसेज सर्वांपर्यंत पोहोचला जावा ही
आपली परिस्थितीवर मात करत आपण कशा पद्धतीचं या शिखरापर्यंत पोहोचलेले आहात का?
अ, परिस्थिती म्हणजे अ, एवढी काही चांगली नव्हती. घरातून जास्त पैसा शिक्षणासाठी मिळणार नाही हे एवढं मला जाणीव असल्यामुळं सुरुवातीपासूनच स्कॉलरशिप वगैरेवर जास्त डिपेंडन्स होता. अ, मला आठवीमध्ये एन एम एम एस ही स्कॉलरशिप मिळाली होती आणि माझं जेव्हा आयसरमध्ये अ, प्रवेश झाला होता तेव्हा माझी पहिली फीस मी त्याच्यातूनच भरली होती. त्याच्यानंतर मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेमार्फत स्कॉलरशिप मिळाली. त्याच्यानंतर डी एस टी इन्स्पायर म्हणून Ministry of Science and Technology याची पण स्कॉलरशिप मिळाली होती. त्याच्यानंतर आता यू पी एस सीच्या प्रिपरेशनसाठी ह्युंदाई होप ही नाव या नावाची स्कॉलरशिपसुद्धा आता मिळत आहे. तर अशा प्रकारे म्हणजे फायनान्शियल अडचणी असतानासुद्धा स्कॉलरशिपच्या बळावर आणि घरच्या काही पैशांवर अशा प्रकारे मी माझं मॅनेजमेंट चालवतो.
आता तुमचं कोणतं पद आहे आणि तुम्ही कितवं रँक मिळवलेली आहे, नेमकं आई वडिलांच्या काय भावना आहेत?
म्हणजे अ, मला आता एन्फोर्समेंट ऑफिसर म्हणून अ, त्या परीक्षेमध्ये तीनशे त्रेसष्टवा क्रमांक मिळाला आहे. आणि माझ्या आईवडील आता जेव्हा मी यांना सांगितलं त्याच्या अगोदर मीच फार टेन्शनमध्ये होतो की अ, खूप वेळ झाला आहे आणि मला वेळ लागतोय. गावाकडे बरेच जण विचारत असतात की खूप अ, म्हणजे इतके वर्ष शिकतच आहे, अजून किती वेळ शिकणार वगैरे वगैरे, पण त्याला काही कधी उत्तर नसायचं. पण जेव्हा अ, माझा निकाल आला आणि त्यावेळेस मी जेव्हा घरी सांगितलं तर त्यांनाही आनंद अश्रू होते आणि मी पण खुश होतो की आता माझ्याकडं त्याचं उत्तर आहे आणि मी सगळ्यांना सांगू शकतो की मी पास झालो. मला खूप आनंद होतोय की या शाळेमध्येच माझे पाचवीमध्ये माझा सत्कार झाला होता जेव्हा मी नवोदयला लागलो होतो. त्याच वेळेस माझे पालक आणि शिक्षक यांना पण जे सन्मान मिळाला त्याच्यातून मलाही आनंद होत होता आणि आज हे परत इथं घडतंय आणि ते बघताना मला खूप आनंद होतोय की हे सगळं मी पुन्हा त्यांना देऊ शकलो.
भावी तरुणांना काय आवाहन करणार आहात?
भावी तरुणांना हेच सांगणं आहे की आता मोबाईल, टी व्ही आणि बरेचसे डिस्ट्रॅक्शन आहेत, पण त्याच्यामध्ये जास्त वाया न जाता वाया न जाणं आणि त्याच्यामध्ये जास्त वेळ खर्च न करता आपण सगळ्या गोष्टी सांभाळून अभ्यास वगैरे करून खेळ वगैरे यामध्ये पण सहभाग करून मानसिक आणि शारीरिक आणि बौद्धिक सगळा विकास साधावा हेच सगळ्यांसाठी प्रेरणा राहील.